मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी औदुंबर येथे श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मार्गशीर्ष गुरुवारचे औचित्य साधून हजारो भाविकांनी श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले. पलूस तालुक्यातील औदुंबर अंकलखोप येथे आलेल्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, त्यांना व्यवस्थित देवदर्शन करता यावे म्हणून श्री दत्त सेवाभावी मंडळाने भक्तांच्या सोयीसाठी दर्शन रांगा केल्या होत्या. पहाटे 5 वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात झाली. पहाटे 5 ते 6:30 वाजता काकड व मंगलारती संपन्न झाली. सकाळी 6:30 ते 11:30 अभिषेक, दुपारी 12 ते 1 पर्यंत महापूजा, नैवेद्य व महाआरती, महाप्रसाद, रात्री 7:30 ते 9:30 धुपारती, पालखी, मंत्रपुष्पांजली, करुणा त्रिपादी संपन्न झाली. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यामध्ये महिलांची संख्या मोठी होती. येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने चोख नियोजन करण्यात आले होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक